जे खासदार निवडून गेले दोनदा, त्यांनी एक नया पैसा आपल्या शहरासाठी आणून दिलेला नाहीये आणि हा आपल्या लोकांवर अन्याय आहे. आणि म्हणूनच आपल्याला सगळ्यांना वीस तारखेला, मला माहीत आहे वातावरणामध्ये खूप गरमी आहे, आपण सहन करत आहोत गर-, आहोत गरमी, परंतु पुढे आपल्याला आपला विकास हवा असेल तर वीस तारखेला गरमीचा पण कंटाळा न करता सगळ्यांनी लवकरात लवकर घरातनं बाहेर पडायचं आहे आणि मतदान करायचं आहे. पाचवा नंबर म्हणजे मी, मी एक धार्मिक व्यक्ती आहे म्हणून मी एवढी खुश आहे राजेशजी की पाचवा नंबर म्हणजे मी माझे पंच परमेश्वर समजते. खूप चांगला, खूप चांगला आकडा आपल्याला भेटलेला आहे. राजेश रघुनाथ म्हणजे रघुराम पण याच्यामध्ये सामील आहे.